घोडबंदर मार्गावरील उड्डाणपुलावर पुन्हा अपघात, एस टी बसगाडी कठड्याला धडकली. शुक्रवारी सकाळी पुन्हा अपघाताचा फटका नागरिकांना सहन करावा लागला. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घोडबंदर येथील मानपाडा येथे शुक्रवारी सकाळी राज्य परिवहन सेवेची एस टी बसगाडी उड्डाणपुलाच्या सुरुवातीला असलेल्या कठड्याला धडकली. सुदैवाने अपघात झाला तेव्हा बसगाडीमध्ये प्रवासी नव्हते, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. तर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. अपघात, रस्त्यांची कामे तसेच अपुऱ्या वाहतूक उपाययोजना यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्तापाला सामोरं जावं लागत आहे. शुक्रवारी सकाळी पुन्हा अपघाताचा फटका नागरिकांना सहन करावा लागला. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने एस टी बसगाडी वाहतूक करत होती. बसगाडी मानपाडा उड्डाणपुलाजवळ आली असता उड्डाणपुलाच्या कठड्याला बसगाडी धडकली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बसगाडीमध्ये प्रवासी नसल्याचे सांग पोलिसांनी सांगितले. काही दिवसांपूर्वीच पातलीपाडा येथे असेच दोन अपघात अवजड वाहनांचे झाले होते. वारंवार होणाऱ्या या अपघातांमुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.